प्रथम तर मी सर्व पंढरपूरकरांच मायबाप जनतेचा मनापासून आभार व्यक्त करते की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि तुमच्या सर्वांचा माझ्यावर जो आमच्या सर्व तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वरती जो विश्वास होता त्याच्यामुळे आज आम्ही इथं आहोत प्रथम ती सर्व पंढरपूरकरांचा आभार व्यक्त करते काय आव्हान ज्याप्रमाणे आम्ही आमचा जा अजेंडा जाहीर केला होता त्याप्रमाणे धूळमुक्त पंढरपूर खड्डेमुक्त पंढरपूर तसंच स्वच्छतेच्या बाबतीत आम्ही प्रथम जे हे मुद्दे आम्ही प्रचारात घेतले होते त्या मुद्द्यावर भर देऊन शहराच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून धुळीच्या बाबतीत असू द्या रस्त्यावरील खड्ड्याच्या बाबतीत असू द्या तसंच स्वच्छतेच्या बाबतीत असू द्या आणि सर्व समस्या सोडवण्याच्या आम्ही सध्या सुरुवात केलेली आहे ऑलरेडी तुमच्या आघाडीचे नरेंद्र नाही मला आव्हान वगैरे हो काही वाटत नाही कारण मी माझ्या विजयाच्या त्याच दिवशी सांगितलेलं आहे की माझे तर माझ्या आहेत आलेले सुद्धा आपलेच आहेत सर्वांना सामावून घेऊन शहराच्या विकासासाठी तिथल्या लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही काम करणार आहोत कुठलाही गट तट पक्षपाती बाजूला ठेवून लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नातून आपल्या शहराच्या आपल्या तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून काम करत असताना माझ्याकडून कोणाच्याही बाबतीत कसाही तुझा भाऊ होणार नाही प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचून सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहचून त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याच्या प्रयत्नात मी करत असताना माझ्यासोबत सर्वच्या सर्व छत्तीस जण असतील आता तर कसं काही ना नाही असं काही नाही सर्वसामान्य मायबाग जनतेने मला इथे बसवलेलं आहे सर्वसामान्य मायबाप जनतेला विचारात घेऊन येणाऱ्या काळामध्ये जो काही निर्णय असेल तो त्यांच्या विश्वासाला घेऊनच करणार आहोत सध्या तर असं काही आमचं हे नाहीये सध्या पहिल्यांदा जे काम स्वतःच्या अंगावर घेतलेले आहेत ते सर्वांना घेऊन सोबत घेऊन पहिला पूर्ण करायचं आहे जिल्हा परिषद पण त्यासाठी पालकी आहे सगळ्यांना समावेशक असं घेऊन सर्वांना सोबत म्हणून इथून पुढच्या काळात जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू द्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या सर्वांनी विकासाच्या दृष्टिकोनातून भाग बातमी